नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही आज चाललो आहोत धबधब्यावर. तर चला तुम्हाला आता दाखवतो धबधबा कसा आहे तो. म्हणजे आमचा फार्म हाऊस बघा. कसली तरी
मी सुके घेतले.
कुठं चालला? कुठं
आज मी चाललो धबधब्यावर.
फार्म हाऊस कोणचा आहे?
आमचा क्रिशाचं नाव आहे पण फार्मस माझा आहे.
नाही
चल झूठा.
तोंड बघ.
नाही, माझा फार्मस.
चला पब्लिक आमची गेली पुढं.
ही गार्डन ही गार्डनची एंट्री आहे इकडून. अम्मे, ही गार्डनची एंट्री आहे इकडून.
हम्म बघा गार्डनची एंट्री.
अजून ही रोडवरची.
मी काय म्हणते, आडवी होती का उभी होती? प्रियाताई, आडवी होती का उभी होती? सनसेट आला बघ, सनसेट. काय गं येऊ.
मम्मी पोचलो.
पोरांनो, जेवायला काय आता?
चालेल बात.
दाल भात कशाल?
हा,
पोरा मटण बनवलं तरी आमटीशी जेवतान काय ग?
माहित नाही. आता बरोबर.
कडी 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 माझी फेवरेट.
मी चाललो मले मशाला.
मला मस्त मला कुठं भेटलं?
त्याने आणलं मग आता आणते ना जाऊन ते रास पाखराला जाऊन मच्छरदाणी आणले ना.
वातावरण
बघा आता घाटाला सुरुवात झाली आहे आणि तुम्हाला एकदम मस्त व्ह्यू बघायला भेटेल. आम्ही आता ताम्हिणी घाटात चाललो आहोत धबधब्यावरती. एकदम मस्त मस्त धबधबे, छोटे छोटे आहेत पण बघण्यासारखे आहेत. चला तुम्हाला आता थोड्या वेळात बघायला भेटतीलच. पाखरू बोलता.
किती सुंदर निसर्गरम्य.
धुका बघ किती ना.
नाही,
ते घे फोटो.
येतच कुठं
त्यांचा नाही ते नाही दिसत. वरचा घेते वरचा
कुठं दिसतंय ना ते?
येतच कुठं.
उपर.
मी असं कॉलेजचं लोकेशन टाकलेलं ना आपल्याकडचा, तर ते राफ्टिंगला आलीस का? तर तिकडं पण
हे बघ, हे धबधबा
हे बघा धबधबे चालू झाले छोटे छोटे.
छोटच आहे.
छोटाच आहे तो तरी थांबले तिथं माणसं.
हे असंच बोलला तो. काय इथे बी झालं.
सेम लोणावळ्यासारखं आहे, लोणावळ्या
हा, same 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 same
गर्दी ब त्यांची.
सेमच आहे, काहीच फरक.
इकडे बघ, इकडे तिकडे चालले.
same Lonavala रे.
हा इथं थांबवा, यो सगळ्यात मोठा धबधबा आहे.
मग आता फिरवे दिसला नाही का?
पोर आता उभी राहिली असती तिथं, बस झालं असतं आपल्याला.
हा ना, आपण तिथे
थांब ना दोन मिनिटं, पुरुषी जाऊन येऊ ना.
यो बघ, यो तर सगळ्यात मोठा आहे.
हम्म, तिथं उभा राहायला जागा मस्त होती नाही का?
राऊंड अप घेऊ नसला तरी जाऊ. अजून फास्ट चालणार वाटतं. परत पक्का पाऊस पडत असेल ना तेव्हा
जोरान असतील.
काय?
परत परता वरता पाऊस असला जोरात नसेल ते.
मामा,
हा बोल.
बाबा काहीतरी बोलते. बोल बोल शूर बोल.
आम्ही भिजलेलो ना पाण्यात, पावसानं आम्ही स्विमिंग पूल मध्ये
हम्म,
एवढं जोरात नाही चालवलं.
बघ कसला आपण वरती आलो टॉपला, शूर एकदम टॉपला आलोय आपण.
डोंगरावरती
एकदम
पडलो तर डायरेक्ट
चला का लोट
भरलो तर भरलो मामा आहे ना.
मागे
पडलो तर गाडी उलट जोटे पडलो का गाडी असं
ना
इथं इथं जावं पोराला.
झोपा सगळी बरं त्याच्या.
घासायला लागेल, घासायला
रस्ता मस्त आहेत पण ना.
याच्यावरती हसला तर आपण इकडे पण काय नाही, काला व्हिडिओ काढतोस.
फिरवतो चल बाजू.
नाही ना पुढं
हॅलो गाईस, आता आम्ही पोहोचणार धबधब्यावर.
कुठं?
यो बाय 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 बाय, बरोबर आहे.
धबधब्यावर.
मग तोच सांगत होतो मी तुम्हाला, कुठं पोहोचणार आहोत.
हॅलो,
धबधब्यावर.
नको येऊ इथं, काय एवढं धबधबा जोरात नाही.
धबधब्यावर.
लाईनच्या इकडे येऊ नका.
आता आम्ही पोहोचलोय, छोटासा धबधबा आहे
ताम्हिणी घाट, ताम्हिणी
ताम्हिणी घाटवर.
जाता नाही रे गाडी. रोड बघ ना कसला भारी आहे ना.
क्रिशा आतमध्ये हो या साईडला.
मला ढगला
इकडनं चल का.
क्रिशा
होय, काय सांगितला? ही कास आहे तिथं.
अरे मला ढगला
मामी तिकडे बघा.
शूर
गाडीत लय वल्ल वल्ल होईल मामी, भिजली.
ही चोपडा लय चोपडा. काय
पकड पकड पकड
मोठे असतील.
काय
पकड ना, पकड पकड लवकर त्याला पकड पकड आणि हातावर घे,
काय खेकडा. हे बघ, हे बघ, हे बघ.
हातावर घे ना, असं हातावर घे.
चला खाली मग.
जा लवकर.
ही बाबा सोबत.
जा लवकर, पला पला भिजायला जा लवकर.
चला चप्पल.
हे जाता ना, जाऊ दे. कसं कसं पण भिजलेले जाणार आहेत ते.
मम्मी चप्पल काय?
मग काय
मम्मी
कसं वाटतंय? काय बोलू, थंड आहे ना पाणी लय? हिजी बाईट घे जरा, हिजी मो- हिजी माऊची माऊ.
माऊ चल आपण जाऊया पाण्यात. चल ना, चल ना. आता धबधब्यावरून भिजून झालेलं आहे. आता आम्ही चाललो परत फार्म हाऊसवर.
रस्ते तर एवढे भारी आहेत ना, जाम भारी एकदम. पूर्ण पावसाळ्यात हिरवळ हिरवळ झाले तर एकदमच मस्त वाटतंय बघायला. तुम्ही पण नक्की या ताम्हिणी घाटामध्ये, तुम्हाला धबधब्यांचा आस्वाद घ्यायचा असेल तर. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला बाय.